नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील 10 मोठे निर्णय. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शिवडी न्हावा शेवा सागरी सेतू टोल आणि इतर मुद्द्यांवरही काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे, ज्यामध्ये दूध दर अनुदान, शासकीय कर्मचारी जुनी पेन्शन यासारख्या काही महत्त्वाच्या निर्णयाचा समावेश आहे. तर चला सविस्तर निर्णय जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर अजून MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राचे ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, मंत्रालयीन लिपिक टंकलेखकांना दरमहा 5,000 रुपये ठोक भत्ता देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. मंत्रालयीन कामकाजाचे विशिष्ट स्वरूप लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे 11,34,60,000 एवढ्या खर्चास देखील मान्यता देण्यात आली आहे. सध्या मंत्रालयातल्या सर्व प्रशासकीय विभागांमध्ये लिपिक टंकलेखकांची संख्या 1891 इतकी असून त्यांना याचा लाभ होणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, वैनगंगा नळगंगा प्रकल्पासाठी पाणी उपलब्धतेसाठी आवश्यक अटींमध्ये शिथिलता देण्याबाबतही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे, ज्याचा परिणामी विदर्भातील सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी होणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, दुधासाठी अनुदान मिळावे यासाठी शेतकरी आंदोलन करत होते. या आंदोलनाची दखल राज्य सरकारने घेतली आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. दुधासाठी 5 रुपये प्रति लिटर अनुदान देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, सरकारी कर्मचाऱ्यांबाबतही महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. 2005 पूर्वी शासकीय जाहिरातीच्या माध्यमातून रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ घेता येणार आहे. 4,500 ते 5,000 कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, शिवडी न्हावा शेवा सागरी सेतूसाठी 500 रुपये टोल आकारला जाण्याची चर्चा होती. मात्र राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 250 रुपये इतकाच टोल असेल असा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे या सेतूवरून प्रवास करणाऱ्या मुंबईकर आणि इतर वाहन मालक आणि चालकांना दिलासा मिळाला आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, इचलकरंजी पॉवरलूम मेगा क्लस्टरला भांडवली अनुदान देण्यात येणार आहे. हा निर्णय पॉवरलूम उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. याचा फायदा 400 उद्योगांना मिळेल असा राज्य सरकारचा दावा आहे.
त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. रेशीम उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र 2 योजना राबवणार. रेशीम शेतकऱ्यांना या योजनेचा मोठा लाभ मिळणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, द्राक्ष उत्पादकांच्या हिताची वाईन उद्योगास प्रोत्साहन योजना 7 वर्षासाठी राबविणार. त्यानंतरचा मोठा निर्णय बघा. नांदेड बिदर नवीन ब्रॉडगेज प्रकल्पाला वेग देणार, 750 कोटीस मान्यता. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय, सहकारी संस्थांच्या अधिकाऱ्याविरुद्ध अविश्वास प्रस्तावासाठी कालावधी वाढवला.